गाव तिरे, तालुका उत्तर सोलापूर. प्रशासनानं इथली कुठलीही सोयीचे आम्हाला कुठलीही दिली नाही आणि आमच्या घरापर्यंत पाणी येईल म्हणून असं कुठलेच आम्हाला सासू दिलं नाही. आता अधिकारी किंवा आमदार कुठलं कोणसुद्धा आम्हाला आलं नाही. इथं मोरया प्रतिष्ठानची पोरं सगळी आमची काम मदत करावे. आणि दुसरी गोष्ट, घरात पाणी एवढं येणं म्हणजे शक्य नव्हतं, एवढं पाणी येणार म्हणून सांगितलं नव्हतं. अचानक घरात सगळं पाणी जाऊन आमचं धान्य सगळं जे काय जे वस्तू घरातली अनमोल सगळं पूर्ण, आणि त्यात आमच्या घरात मुलगी डिलिव्हरी झाली आहे. आम्हाला एवढं कोडं पडलं, आता कुठं न्यावं का नाही, ही शासन जरासुद्धा लक्ष दिलं नाही. या शासनाने कुठल्याही गोष्टीला जर सांगते एक करते एक, कोण सुद्धा येत नाही, कोण वाचवत नाही. आणि आमच्या घराची पडझड आता सध्या होते आहे. सध्या पाणी शिरले भेताडाने, कव्हान अचानक पण घर पडलं तर आमची सगळी फॅमिली गायब झाल्यावर ह्या गोष्टीला दखल शासन घेईल का?
माझे नाव अरविंद गोविंद वाघमारे, राहणार तिरे, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. आज अशी परिस्थिती आली आहे की गावामध्ये पूर्ण पाणी भरपूर झालेलं आहे. पाणीचं ओव्हरफुल होऊन पूर्ण गावाघरी घुसले आहे. आज स्वतःच माझ्या दुकाना दुकानामध्ये पूर्ण पाणी झालेलं आहे. त्याची काल कल्पना दिली होती, पण प्रशासनाचे इतर कुठलेही सहकार्य मिळालेलं नाही. तरी आमच्या गावातील मोरया प्रतिष्ठान हा एकमेव एक प्रतिष्ठान की पूर्ण माझी स्वतःची नाही तर पूर्ण गावातील प्रत्येकाचे जे बोलवलं ते प्रत्येक घर घरोघरी जाऊन मोरया प्रतिष्ठानने त्यांचं स्वतःचं सहकार्य करून स्वतःच्या जीवाचा विचार न करता पाण्यामध्ये जाऊन ते स्वतःचे वाचवले त्यांनी.